आणलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने काल परवा बदलापूर शहरामध्ये दोन बालिका शहरामध्ये आनंदजी पांचाळ ही आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष सर्व सामान्य जनतेपर्यंत, गोरगरिबांपर्यंत झोपड भवन येथे आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी आमचे जुने ज्येष्ठ सहकारी आनंदजी पांचाळ यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. आनंदजी पांचाळ यांच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई शहरामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात ते उभा करतील आणि संपूर्ण मुंबई शहरामध्ये राहणाऱ्या आमच्या गोरगरीब जनतेपर्यंत हा राष्ट्रीय रिपब्लिक रिपब्लिकन पक्ष घेऊन जातील अशा प्रकारचा मला ठाम विश्वास आहे. आणि आज या पत्रपरिषदेच्या निमित्तानं त्यांना पक्षाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणाशी आपली हे असेल, युती असेल किंवा कोणा पक्षाबरोबर जाणार आहात तुम्ही आणि किती सीटवरती आपण हे करणार आहात?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण या रिजनल वाईज मतदार विभागामध्ये विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे. आणि मुंबईमध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने नऊ विधानसभा लढवण्याचा निर्णय घेल घेतला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या मुंबईचे समस्त नेते आणि पदाधिकारी निवडणुकीच्या कामाला लागलेले आहे. मुंबईमध्ये छत्तीस मतदारसंघ जरी असले परंतु ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचं प्राबल्य आहे, प्रभाव आहे, कार्यकर्त्याची टीम आहे, अशाच ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये इलेक्शन लढवणार आहोत. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे युती आणि आघाडीचा देखील प्रस्ताव आलेला आहे, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जो मागणीनामा तयार केलेला आहे, युती अथवा आघाडी तो मागणीनामा मंजूर करील अथवा ॲक्सेप्ट करील, त्यावेळेस राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष त्या बाबतीत देखील विचार करील.
महिला, युवक आणि इतर समाजातल्या लोकांना किती संधी देणार आहात?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष निस्ता नुसता विधानसभाच नव्हे, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकामध्ये महिला असतील, युवती असतील, आमचे तरुण उमेदवार असतील, या सगळ्यांनाच आम्ही समाविष्ट करून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये ज्येष्ठांसह युवकांना देखील आम्ही संधी देणार आहोत.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे माझ्यावर विश्वास टाकून जे मुंबई प्रदेश त्या जबाबदारी, मुंबई प्रदेशचा धुरा, मुंबई प्रदेश पुढे कसा नेता येईल आणि पक्ष कसा वाढवता येईल, कसं कार्यकर्ते निर्माण होईल, हा फार मोठा जबाबदारी आहे. हा पूर्ण जबाबदारी येणाऱ्या पुढ पुढच्या काळामध्ये मी पूर्णपणे पार पाडेल असा राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांना विश्वास व्यक्त करतो. आणि आज या पत्रकार परिषदेत सर्वांच्या मी माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्ते यांना घेऊन पुढे एक मोठा टीम निर्माण करून मी काम करेल असा विश्वास व्यक्त करतो.